भाजपच्या वतीनं कोल्हापुरात तिरंगा रॅली काढण्यात आली. जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, वंदे मातरम असा जयघोष करत महापुरुषांना अभिवादन करून बिंदू चौकातून रॅलीला सुरुवात झाली. शहराच्या मुख्य मार्गावरून फिरून शिवतीर्थावर रॅलीची सांगता झाली. केंद्र सरकारच्या हर घर तिरंगा या संकल्पनेनुसार भाजप Kolhapur शाखेच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. बिंदू चौकातील महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात झाली. बिंदू चौक, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, पानलाईन मार्गे ही रॅली शिवतीर्थावर आली. इथं रॅलीची सांगता झाली. भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य महेश जाधव, महानगराध्यक्ष विजय जाधव, माजी नगरसेवक सत्यजित कदम, राजसिंह शेळके, डॉक्टर सदानंद राजवर्धन यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दरम्यान छत्रपती शिवराय, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विनायक सावरकर या महापुरुषांच्या वेशभूषेत सहभागी झालेल्या काही पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांचं लक्ष वेधलं. यावेळी विवेक वोरा, हेमंत आराध्ये, अमोल पालोजी, विराज चिखलीकर, सचिन पवार, हर्षांक हरळीकर, पारस पालेचा, गिरीश साळुंखे, संतोष माळी, राजू जाधव, निरंजन घाटगे, सायली भामरे, सरिता हरवले, गायत्री राऊत, रतन बाणदार, अशोक लोहार, डॉक्टर श्वेता गायकवाड, कोमल देसाई यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.